मंगरुळपीर नगर परिषदेने बांधलेल्या कमानीला संत गाडगेबाबा प्रवेशद्वार असे नाव द्यावे अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे सामाजिक कार्यकर्ते तथा युवा पत्रकार फुलचंद भगत यांनी प्रशासनाकडे केली आहे. नगर परिषद कार्यालयाने बांधलेल्या सुंदर कमानीमुळे कार्यालयाच्या सौंदर्यात भर पडली आहे. आपले मंगरुळपीर शहर हे स्वच्छ व सुंदर राहावे यासाठी येथील नगर परिषद सदैव कटिबद्ध असते. जीवनभर ज्या राष्ट्रसंतांनी स्वच्छतेचा मूलमंत्र दिला तसेच सामाजिक सलोखा अबाधित राहावा यासाठी जनतेला सर्वधर्म समभाव शिकवला, विज्ञानवादी विचारांची रुजवणूक केली. गावाच्या विकासासाठी सर्व धर्मीयांनी चांगल्या विचाराने प्रेरित होऊन एकत्र यावे व सर्वांनी काम करावे असा मोलाचा संदेशही दिला आहे. मंगरुळपीर शहराला केंद्राचा स्वच्छतेच्या बाबतीत ओडीएफ प्लस दर्जाही प्राप्त झालेला आहे. एवढेच नव्हे तर मंगरुळपीर नगर परिषदेला संत गाडगेबाबा स्वच्छता पुरस्कार मिळून विभागातून प्रथम क्रमांकही मिळाला आहे. असे महान राष्ट्रसंत गाडगेबाबा यांचे विचार सदैव जनमानसात रुजावे व सदैव लोकांना प्रेरणा मिळावी याकरिता नगर परिषदेच्या कमानीला संत गाडगेबाबा प्रवेशद्वार असे नाव देऊन मौलिक विचारांची रुजवणूक करावी या मागणीचे लेखी निवेदन बावीस मे रोजी जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, मुख्याधिकारी, नगर परिषद मंगरुळपीर, ठाणेदार तसेच तहसीलदार यांना दिले आहे. MCN news मराठीसाठी राजेश वानखडे, वाशिम.